ज्यांच्या घरात पाणी शिरलं त्यांना सानुग्रह अनुदान देणार, पालकमंत्री हसन मुश्रीफ. कुरुंदवाड येथे पूरग्रस्त निवारा शेडमध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी भेट दिली. यावेळी पूरग्रस्तांनी संवाद साधत असताना पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले, ज्यांच्या घरात पाणी गेलं आहे त्यांना सानुग्रह अनुदान देणार असं जाहीर केलं. यावेळी सर्वांना निवारा शेडमध्ये जेवण मिळेल व लवकर घराकडे जावा असा मिश्किल टोला त्यांनी पूरग्रस्तांना लावला. त्यानंतर उपस्थितांमध्ये हशा पिकला. पाहूया पालकमंत्री मुश्रीफ काय म्हणतात.
आनंदाकडे देतो ते सगळ्यात महत्त्वाचं हो. हायस्कूल आता शाळा शाळा कधी म्हणणार ते सोमवारनंतर काय होणार आहे?
हॉल बाकी वेळ ग्रामपंचायत वापरेल त्यांच्या याला.
हां, ते ग्रामपंचायत
हा, इतर वेळी ते वापरू शकतात, बरोबर.
तुम्हाला जेवण वेळ मिळेल. हा, पाणी जर गेलं असेल तर तुम्हाला म्हणून सानुग्रह अनुदान मिळेल. पाणी घरात गेलं तर मिळणार नाही. हा, लवकर घराकडे जावा.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.